एक दुःखद बातमी आहे चांदवड तालुक्यासाठी. चांदवड तालुक्यातील वीर शहीद जवान तेजस जयवंत आहेर, वयवर्ष 32 यांचा अपघाती मृत्यू झालाय. भटिंडा पंजाब 268 इंजिनियर रेजिमेंट येथे ते कर्तव्यावर होते. वाहेगाव साळ आपल्या मूळ गावी ते काही दिवसांसाठी सुट्टीवर आले असता मनमाड जवळील नागापूर जवळ 22 जुलै रोजी सायंकाळच्या सुमारास दुचाकी अपघातात त्यांचा मृत्यू झाला. वीर शहीद जवान तेजस जयवंत आहेर यांच्या पार्थिवावर वाहेगाव साळ येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सर्व प्रशासकीय अधिकारी, पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी हजेरी लावली. वीर शहीद जवान तेजस आहेर यांच्या अवघ्या 32व्या वर्षी निधनाने संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. कुटुंबियांच्या हाती तिरंगा ध्वज सोपवताना कुटुंबियांसह उपस्थितांनाही अश्रू अनावर झाले. चांदवड तालुक्यातील वाहेगाव साळ येथील वीर शहीद जवान तेजस जयवंत आहेर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.